अध्यापक सन्माननीय नारकर सर, संस्थेचे सरचिटणीस सन्माननीय शिवाजीराव सावंत, चेअरमन सन्माननीय RS Sawant, माजी मुख्याध्यापक सन्माननीय आनंद सर, सन्माननीय तुषार सावंत, सुमन दळवी सर. प्रथम मी सन्माननीय नारकर सरांच्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. नारकर सरांची आणि माझी ओळख, फक्त त्यांचं मी नाव ऐकून होतो, पण प्रत्यक्ष भेट मला वाटतं रेल्वेच्या प्रवासामध्ये झाली. त्याच्यामध्ये ह्या एज्युकेशनवरती चर्चा करते वेळी निश्चितच त्यांनी काही जे काही मार्गदर्शन केलं, कारण मी सुद्धा स्वतःला काही मोठा मार्गदर्शक किंवा मला काही मोठं ज्ञान आहे मी काही समजत नाही. मी सुद्धा नारकर सरांचं या ठिकाणी असलेलं लेक्चर, त्यांचं जे काही 10वी 12वी नंतर विद्यार्थ्यांनी काय करावं आणि त्यांच्याकडनं काही गोष्टी समजून घेतल्यानंतर मी सुद्धा अज्ञानी राहणार नाही. मी सुद्धा काही विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्गदर्शनातून चांगलं मार्गदर्शन त्या ठिकाणी करू शकतो आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. आज विद्यार्थी विद्यार्थिनी तुम्ही आहात, कारण शिक्षक वर्गात शिकवते वेळी सांगतात की कष्ट करा, जास्तीत जास्त कष्ट करा, घाम गाळला पाहिजे, म्हणजे घाम आला पाहिजे. म्हणजे आता जर कष्ट न करता तुम्हाला घाम येत होता म्हणजे मनाला समाधान वाटून घेऊ नका की सरांनी सांगितलं होतं की घाम गेला पाहिजे, तो घाम या ठिकाणी लाईट नसल्यामुळे घाम जात होता. त्याच्यामुळे त्या घामाबद्दल तुम्हाला काही मोठेपण वाटलं पाहिजे नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी 10वी पास झालेले विद्यार्थी असतील, 12वी पास झालेले विद्यार्थी असतील, मी मनापासून त्यांचं अभिनंदन करेन की विशेषतः माझी अपेक्षा होती की पालकसुद्धा सोबत आले पाहिजे. आज मला वाटतं या शैक्षणिक क्षेत्रामध्ये पालकांची भूमिका, पूर्वी शैक्षणिक क्षेत्रामध्ये पालकांची भूमिका आणि आताच्या या असलेल्या करिअरमध्ये, शैक्षणिक करिअरमध्ये पालकांची असलेली भूमिका, या दोन्ही भूमिका अत्यंत महत्त्वाच्या आहेत. काही पालकांना वाटतं की मी डॉक्टर आहे, माझा मुलगा डॉक्टरच व्हायला पाहिजे. काही जणांना वाटतं मी इंजिनियर आहे किंवा अमुक खात्यामध्ये नोकरीला आहे, माझा मुलगा त्या ठिकाणी इंजिनियर झाला पाहिजे. मी एकच सांगेन की पालकांनी आपली स्वप्न मुलांवरती लादता कामा नये आणि ती स्वप्न जर मुलांवरती लादण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं कदाचित तो विद्यार्थी त्या ठिकाणी सक्सेस होत नाही. बऱ्याचशा काही डॉक्टर लोकांना वाटतं की माझा मुलगा त्या ठिकाणी डॉक्टरच व्हायला पाहिजे आणि डॉक्टर करतेवेळी कदाचित त्याची पात्रता नसतेवेळी करोड, 1.5-2 करोड रुपये त्याचे खर्च होतात, पण त्या डॉक्टरचा ज्यावेळी तो डॉक्टर होतो त्यावेळी त्याचा पेशंटना मात्र गुण येत नाही, त्याची असलेली प्रॅक्टिस जी आहे ही प्रॅक्टिससुद्धा चालत नाही आहे. आणि म्हणून पालकांनी सुद्धा पालकांची उपस्थिती अत्यंत महत्त्वाची होती. काही विद्यार्थी जे आहेत, काही विद्यार्थ्यांना वाटतं की आम्हाला मार्क आज भरपूर मिळालेले आहेत. सरांकडे आमचं तेच म्हणणं होतं की 10वीला आम्हाला एवढे मार्क पडले, 12वीला एवढे मार्क पडले. आई वडिलांनाही बरं वाटतं, नात्यागोत्यातल्या माणसांनाही बरं वाटतं, पण ह्या मार्काने तुम्ही भारावून जाऊ नका. आज ही जी काही एज्युकेशनची पद्धत आहे याच्यामध्ये असलेले तोंडी परीक्षेमधले मार्क्स असतील किंवा लेखी परीक्षेमधले मार्क्स किंवा जो काही पॅटर्न जो आला आहे, जी तुम्हाला काही तयार रेडीमेड जी काही उत्तर पुस्तिका तुम्हाला जी मिळतात, मला वाटतं आमच्या वेळी 21 प्रश्न संच असं काहीतरी होतं, मग त्यातली उत्तरं आम्ही तोंडपाठ केली की तेच जाऊन लिहायचं, पण ते कशासाठी लिहितोय, काय त्याला बेस आहे, तेव्हा त्याचा असलेला पायाभूत आपल्याला कोणत्याही गोष्टी माहीत नव्हत्या. आणि म्हणून आज ह्या ज्या काही गोष्टी आहेत की आपल्याला मार्क एवढे पडले आहेत म्हणजे मी सायन्सला जाणार, मला एवढे पडले म्हणजे मी कॉमर्सला जाणार, एवढे पडले म्हणजे मी आर्ट्सला जाणार, ह्या आधी डोक्यातनं काढा की मार्क्स किती 10वी आणि 12वीला पडले म्हणून पुढचं करिअर आपण करू शकत नाही, हे तुमच्या डोक्यातनं काढा की आपण कोणत्याही ज्या करिअर निवडते वेळी ज्या पद्धतीने तुम्ही मोबाईलचा वापर इतर गोष्टीसाठी करताय, येणाऱ्या माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की आई वडिलांना सुद्धा वाटतंय की आमचा मुलगा नोकरीला, चांगल्या नोकरीला लागावा, त्याने चांगले पैसे त्या ठिकाणी मिळवावे, त्याला चांगला पगार मिळावा, त्याने चांगला व्यवसाय करावा, हे आई वडिलांचं स्वप्न असतं.
मग ते स्वप्न पूर्ण करण्याची ताकद, पूर्ण करण्याची ताकद या एज्युकेशनमध्ये, या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहे. म्हणून येणाऱ्या 5-10 वर्षात, आज तुम्ही 10वी झाला, येणाऱ्या 6-7 वर्षामध्ये कोणत्या क्षेत्रात नोकऱ्या उपलब्ध आहेत त्याचा अभ्यास आपण ह्या इंटरनेटच्या माध्यमातून आपण केला पाहिजे. आणि हा जर आपण अभ्यास केला, ही जर माहिती घेतली तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला शिक्षण घेता येईल. नाहीतर आता ठरलेली मला वाटतं पॅटर्न आहे, आर्ट्सला जायचं, कॉमर्सला जायचं, फार तर सायन्सला जायचं किंवा इंजिनिअरिंगला जायचं किंवा BSc nursing, हे 2-4 पॅटर्न आपल्याला 5-6 पॅटर्न माहिती आहेत. पण आज एज्युकेशनमध्ये एवढ्या प्रकारच्या पॅटर्न आलेले आहेत की आपण त्या क्षेत्रात कधी जात नाही आणि त्या नोकऱ्या आपल्याला कधी मिळत नाही आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज आपल्याला नोकऱ्या कशा मिळतील त्या दृष्टिकोनातून आज आपल्याला नारकर 2 वर्षाचा, तर मला वाटतं तो कदाचित 20-25 हजार रुपये त्या ITIमधनं मिळू शकेल, डिप्लोमामधनं सुद्धा मिळेल. पण आज इंजिनिअरिंगची डिग्री केली, काही मुलं मी पाहतो आहे, सहज विचारलं की अगदी सहज सांगतात. काल मला एक 4-5 विद्यार्थी मला भेटले, कुठे जातात? ITला जातात. आता त्या ITमध्ये नोकऱ्या किती आहेत, काय आहे ते काही माहिती नाही. आज ITमध्ये नोकऱ्या जरी उपलब्ध असल्या तरी मी सांगतो 20-25 हजाराच्या वरती आज पगार नाही. जर ITमध्ये पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आपण गेलो आणि 25 हजाराची नोकरी मिळाली तर मला वाटतं 25,000 रुपये त्याला स्वतःला पुरणार नाही आहे, स्वतःचा खर्च तो भागू शकणार नाही. ही सध्याच्या महागाईमध्ये वस्तुस्थिती आहे. मग आपल्याला 50,000, 60,000, लाख, 1.5, 2 लाखाच्या नोकऱ्या कशा मिळतील हे स्वप्न तुम्ही पाहिलं पाहिजे. स्वप्न पूर्ण होणार पहा, नाही तर कोणीतरी नारकर सर सांगतील, मी सांगतील की स्वप्न बघा. स्वप्न मोठं बघणं ठीक असतं, पण ते पूर्ण करण्याची क्षमता सुद्धा आपल्यामध्ये आहे की नाही हे पाहिलं पाहिजे. आणि ते जर तुमच्यामध्ये असेल तर तशा प्रकारची स्वप्न बघा. नाही तर चला सरांनी सांगितलं आहे, आम्ही सांगितलं आहे, स्वप्न मोठी बघा. मोठी स्वप्न बघायला काय अडचणी नाही आहे, स्वप्न कितीही बघता येतात, पण ती स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे की नाही, आपण ते पूर्ण करू शकतो की नाही, ह्या दृष्टिकोनातून पहिला आधी आत्मचिंतन करा की मी हे स्वप्न जे पाहतो आहे, मी त्याचं आत्मचिंतन करतोय, मी या स्वप्नाचा पाठपुरावा पाठलाग करू शकतो आणि हे स्वप्न मी येणाऱ्या 5 वर्षात, 7 वर्षात पूर्ण करू शकतो. आणि शेवटी तुमचं शिक्षण किती झालं आहे ह्याही पलीकडे जाऊन तुम्ही ज्या क्षेत्रात आहात तिथे तुम्हाला चांगल्या मार्काने पगार किती मिळतो आहे, पैसे किती मिळत आहेत हे महत्त्वाचं आहे. आणि मग ज्यावेळी तुमच्याजवळ आर्थिक परिस्थिती चांगली असेल त्याचवेळी तुम्हाला या समाजामध्ये मान सन्मान मिळतो. नाही तर बरेचसे लोक PhD झालेले आहेत, पण त्यांना जर विचारलं तर त्यांच्या खिशात जर पैसे नसतील तर शेजारचा सुद्धा त्याला मान सन्मान देत नाही. पण एखाद्याजवळ जर एखादा शेतकरी असेल आणि तो जर महिन्याला लाख, 1.5, 2 लाख रुपये कमवत असेल, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आजही त्याला त्या ठिकाणी मान सन्मान मिळतो आहे.
का तर त्याच्याजवळ चार चाकी आहे, त्याचा मान सन्मान आहे, समाजात तो बसू शकतो. आणि तुमच्याजवळ चांगलं शिक्षण असून सुद्धा जर तुम्ही ते शिक्षण तुम्हाला चार पैसे किंवा तुम्हाला जर पैसे मिळत नसतील तर समाजसुद्धा म्हणणार हा शिकला आहे पण याच्या शिक्षणातले यांना चार पैसे मिळत नाही आहेत, तुमचा मान सन्मान किंमत कमी होते. याचा अर्थ चांगल्या मार्गाने जर पैसे कमवले तरच तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान आहे. नाही तर तुम्ही म्हणाल सांगितल्यात पाहुण्यांनी पैसे कमवा म्हणून जर आपण भ्रष्टाचार केला आणि कुठेतरी जर चोऱ्या केल्या आणि पैसे कमवले तर मला वाटतं समाजातली तुमची असलेली प्रतिष्ठा राहणार नाही. म्हणून आज एकच सांगेन की मी सुद्धा नारकर सरांचं आजचं जे काही त्यांचं व्याख्यान असेल ते मला सुद्धा माझ्या ज्ञानात भर पडण्यासाठी मला सुद्धा ऐकायचं आहे. मी काही जास्त वेळ घेणार नाही आहे, पण तुम्हाला जर भविष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत हे तीनही गुण तुमच्यामध्ये पाहिजे. जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे आणि जिद्द, चिकाटी आणि त्याला मेहनत ह्या तिन्ही गोष्टीचा जर तुम्ही या ठिकाणी समन्वय राखला तर मी तुम्हाला निश्चित सांगतो की तुम्ही असलेल्या ह्या तुमच्या असलेल्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकताय. आणि म्हणून यशस्वी होण्यासाठी जिद्द, चिकाटी, मेहनत आणि असलेला प्रामाणिकपणा आणि आई वडिलांबद्दल असलेलं प्रेम हे पहिलं पाहिजे. शेवटी ते आई वडील किती गरीब आहे, मला वाटतं माझ्या दृष्टिकोनातून जर कोण तुमचा परमेश्वर असेल, बोलता चालता परमेश्वर असेल तर ते आई वडील आहेत. ठीक आहे, आपण ती देवळात असलेली मूर्ती तुमची आमची श्रद्धास्थान आहे, त्याला तर त्या ठिकाणी आपण आशीर्वाद घेतलं पाहिजे, त्याला फूल घातलंच पाहिजे. पण शेवटी चालतं बोलतं कोण दैवत जर असतील तर आई वडील आहेत. आई वडिलांना कधीही कमी लेखू नका. शेवटी त्यांचं सुद्धा कुठेतरी स्थान आहे, तुमच्याबद्दलचं स्वप्न त्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून या आई वडिलांना परमेश्वर मानून तुम्ही जर मला वाटतं तुमच्या असलेल्या शैक्षणिक क्षेत्राची वाटचाल केली तर निश्चित तुम्ही यशस्वी व्हाल. आणि यशस्वी होण्यासाठी आजच्या मार्गदर्शन शिबिराच्या निमित्ताने मी तुम्हाला या ठिकाणी संस्थेचा अध्यक्ष नात्याने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.